गेल्या 3 दिवसापासून राज्यासह जळगाव जिल्ह्यात अवकाळी पावसाने वादळी वाऱ्यासह थैमान घातले आहे. अवकाळी पावसामुळे पिकाचे अतोनात नुकसान झाले आहे. भुसावळ तालुक्यातील खडका गावातील शेतकऱ्यांचा शेतात काढून ठेवलेला कांदा पिकाला अवकाळी पावसाचा फटका बसल्याने कांदा सडण्याच्या मार्गावर असून कांद्याला वास येत आहे. हातातोंडाशी आलेला घास देवाने हिरवून घेतला आहे. हा कांदा घेण्यासाठी व्यापारीसुद्धा येत नसल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. शेतकऱ्यांच्या पिकाचे नुकसान झाले तरी देखील लोकप्रतिनिधी, तलाठी किंवा तहसीलदार यांना पाहणी करण्यासाठी वेळ नाही. लोकप्रतिनिधी मात्र गावात मत मागण्यासाठी दारोदारी फिरत असल्याचे शेतकऱ्यांचे म्हणणे आहे. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडेसोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
हा जो कांदा लागवड केलेला आहे, या कांद्याला जो 4 महिन्याचा जो खर्च झालेला आहे तो निघेनासा झालेला आहे आणि शेतकऱ्यांची परिस्थिती जी आहे, एक गेली की दुसरी परिस्थिती निर्माण होते आहे. कांद्याला खर्च झाला असून हा पैसा मिळेल की ना मिळेल याच्यामध्ये शेतकरी संभ्रमात पडला आहे. लोकप्रतिनिधी निवडणुकीच्या वाऱ्यांमध्ये फिरत आहे, कोणी शेतकऱ्यांचा विचार करायला तयार नाही. कपाशी असो, कांदा असो, हेच परिस्थिती निर्माण झालेली आहे. याला सड लागलेली आहे आणि व्यापारीसुद्धा या कांद्याला घ्यायला तयार नाही आहे. लोकप्रतिनिधी फक्त गावामध्येच फिरत आहे, म्हणजे त्यांना ते निवडणुकीमध्ये लागलेले आहे आणि शेतकऱ्याकडे कोणी ना तलाठी आले तयार ना कोणी सर्कल आले तयार आहे. आमची मागणी एकच आहे की बुवा हा जो कांदा जो आहे हा जर एक्सपोर्ट जर केला तर जो बी त्याला थोडासा मिळणारा जो भाव आहे तो शेतकऱ्याच्या पदरात पडेल.
खडक्याचे विजया विनोद भारंबे भारंबे आहे आम्ही. आमची शेती आहे, ही स्वतःची घरची शेती आहे. आम्ही त्याच्यामध्ये कांदा लावलेला आहे, पण त्या कांद्याची आम्हाला 3 दिवस झाले अवकाळी मुसळधार पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे आमचं भरपूर नुकसान झालेलं आहे. आणि निवडणूक चालू असल्याकारणाने लोकप्रतिनिधी वगैरे कोणीच येऊन आमची चौकशी करायला तयार नाही आहे. बेपाऱ्यांना आम्ही बोलवतो आहे तर बेपारीसुद्धा माल बघायला येत नाही आहे. अशा वेळेस आम्ही शेतकरी लोकांनी काय करायचं आता? मग आमच्याकडे आत्महत्येशिवाय दुसरा पर्यायच नाही आहे दादा. आम्ही याला भरपूर खर्च लावून टाकलेला आहे. लागवड महाग झाली, निंदणं टुपणं, मटेरियल महाग झालं, आम्ही ते सर्व करून टाकलेलं आहे. आणि आता जेव्हा आमचा आयता तोंडी घास आला तेव्हा देवाने असं आमच्यावर गदा आणून टाकलेली आहे. मग हिच्या आमची मागणी अशी आहे आता की दादा, आम्हाला काहीतरी सरकारकडून वरतून नुकसान भरपाई देण्यात यावी, ही आमची आशा आहे. याच्याकडे सरकारने लक्ष द्यावं जरा.